सूत्र 297. क्वोपदेशः क्व वा शास्त्रं क्व शिष्यः क्व च वा गुरुः क्व चास्ति पुरुषार्थो वा निरुपाधेः शिवस्य मे. कल्याणरूप उपाधिरहित शिवस्वरूप असल्यानं माझ्यासाठी कोणता उपदेश आणि कोणतं शास्त्र, शिष्य कोणते आणि गुरु कोणता आणि पुरुषार्थ तरी कुठला? नाथ सांगतात, आत्मज्ञानाला प्राप्त होईपर्यंत सर्व उपाधी, सर्व द्वंद्व, सर्व शास्त्र, सर्व उपदेश, तंत्र मंत्र, कर्म आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ माणसाला लागू पडतात. त्याच्या आयुष्यात फार महत्त्वाची भूमिका बजावतात. गुरु शिष्य हे शरीरांचं नातं त्याच्या जीवनाला वळण लावणारं आणि वळण देणारं ठरतं. परंतु या सर्वच गोष्टी अनित्य आणि म्हणूनच असत्य आहेत याचं भान आणि ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान. त्याला प्राप्त झाल्यावर ह्यातली कुठलीच गोष्ट आवश्यक ठरत नाही. आत्मरूपाचा साक्षात्कार होऊन त्याची सर्व व्यापकता अनुभवल्यावर आता स्वतःपेक्षा वेगळं कुठे काय उरणार? द्वैत कसं राहणार? सर्वत्र आपणच भरून राहिल्यावर आता काय मिळवायचं राहणार? पुरुषार्थ म्हणजे काहीतरी सिद्ध करून दाखवण्याची जिद्द. ही जिद्द विकार, आसक्ती आणि अहंकाराला जन्म देते. पण मुळात हे त्रिकुटच विलय पावल्यामुळे काय सिद्ध करणार? मोक्षसुद्धा आता पुरुषार्थ म्हणून कुचकामी ठरतो. तो सुद्धा सिद्ध करण्याची गोष्ट नसून सहजप्राप्तीचा विषय होतो. आत्मज्ञानाच्या किनाऱ्याला लागण्यासाठीच्या ह्या गोष्टी म्हणजे केवळ नावा आहेत. त्यातून उतरल्याखेरीज आत्मज्ञानाच्या प्रदेशात प्रवेश कसा घडणार? इथे घडणं आणि करणं यातील फरक लक्षात घ्यावा, म्हणजे घडण्याचं महत्त्व कळेल. एकदा सर्वोच्च शिखर गाठल्यावर मग सोपान बाळगण्याची काय गरज?
आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यावर गुरु शिष्य हे शारीर द्वैत संपून तो एक अद्वैत भाव उरतो. ते एका आत्मज्ञानातच विलय पावून जातात. ह्याहून सर्वोत्तम स्थिती आणि गती ती काय? आत्मज्ञानी माणसाला आता कोणतीच उपाधी उरत नाही आणि त्याची गरजही भासत नाही. तो स्वतः पूर्ण स्वस्थ राहतो. संपूर्ण शांती परमानंदाची अनुभूती घेतो. आधीचे सोपान सुटल्याखेरीज आत्मरूपाशी एकरूप होता येणार नाही हे भान येतं आणि तसं सहज वर्तनातही उतरतं. आपल्या ह्याच अद्भुत अलौकिक अनुभूतीबद्दल राजा जनक निवेदन करत आहे. उपाधी, विकार, आसक्ती आणि अहंकार यांच्यापासून विभक्त होणं हीच खरी मुक्ती, हाच तर मोक्ष. त्यासाठी केवळ केवल आत्मानुभूती हाच एकमेव मार्ग आहे. त्याबद्दलच राजा जनक सत्यनिवेदन करत आहे.